पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये खड्डे बुजवण्याच्या कामाला आता पालिकेकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पुण्यातील खड्ड्यांबाबत नाराजी व्यक्त केलेली होती. राष्ट्रपतींच्या नाराजीनंतर आता पालिकेकडून खबरदारी घेतली जाते आहे. पुण्यातील खड्डे बुजवण्याच्या कामाला पालिकेकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा आहे पुण्यामध्ये आणि त्यांच्या दौऱ्यासाठी विशेष खबरदारी घेतली जाते आहे. येत्या 26 आणि 27 सप्टेंबर रोजी त्यांचा दौरा आहे. येत्या 26 आणि 27 सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ज्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाड्यांचा ताफा जाणार आहे त्या ठिकाणचे खड्डे बुजवण्याच्या कामाला सध्या वेग आल्याचं दिसतंय. त्याचमुळे आता ठिकठिकाणी इथं Pune महापालिकेकडून खड्डे बुजवले जात आहेत. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 27 सप्टेंबरला पुण्यामध्ये येत आहेत आणि पुण्यामध्ये येत असल्यामुळे सध्या रस्त्यांवरचे खड्डे जे आहेत ते बुजवण्याचं कामकाज प्रगतीपथावरती पाहायला मिळतंय. सध्या आपण टिळक रोडला आहोत आणि याच टिळक रस्त्यावरील SP कॉलेजच्या मैदानामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा देखील होणार आहे. मेट्रोचं उद्घाटन देखील त्याच ठिकाणी आणि भूमिपूजन देखील त्याच ठिकाणाहून पंतप्रधान करणार आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवरती शहरातील खड्ड्यांचा प्रश्न जो आहे तो मागील काही दिवसांपासून ऐरणीवरती आला होता. अगदी काही दिवसांपूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ज्या आहेत त्या देखील पुण्यामध्ये आले होते आणि त्यांच्या कार्यालयाने जे आहे ती नाराजी व्यक्त केली होती की पुण्यातील खड्ड्यांमुळे जो आहे तो काहीसा त्रास झालेला होता. त्यानंतर पुण्याचे पोलीस आयुक्तांनी पुण्याच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना जे आहे ते ह्या सगळ्या खड्ड्यांच्या बाबत नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर बुजवावे अशा प्रकारचं पत्र लिहिलेलं होतं. आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा जाणार आहे, ज्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गाड्यांचा कॅनव्हा जाणार आहे, त्या ठिकाणचे खड्डे असतील किंवा ड्रेनेज लाईन्स असतील ते रस्त्याच्या वर अनेकदा आलेले होते, काही खाली गेलेले होते. त्या ठिकाणचं कामकाज जे आहे ते सध्या महानगरपालिकेच्या वतीने सकाळी सकाळी जे आहे ते करताना पाहायला मिळालं. अगदी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हे कामकाज जे आहे ते सुरू राहणार आहे. ज्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत त्या ठिकाणापासून अगदी स्वारगेटपर्यंत, टिळक रोडपर्यंत हे सगळे जे आहे ते खड्डे बुजवण्याचं कामकाज मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि सध्या महानगरपालिकेच्या वतीने हे संपूर्ण कामकाज जे आहे ते केलं जात असल्याचं चित्र शहरातील विविध भागांमध्ये पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.